चर्चमधल्या ब्राह्मण पुजाऱ्याची गोष्ट.
You near me.
मुंबईच्या फोर्टमध्ये सेंट थॉमस कॅथेड्रल अँग्लियन नावाचं चर्च रिझर्व्ह बँकेपासून हाकेच्या अंतरावर आहे. या चर्चवर एक संगमरवरी शिल्प दिसतंय. त्यामध्ये धोतर नेसलेला, खांद्यावर उपरणं असलेला, घेरा आणि शेंडी असलेला ब्राह्मण पुजारी एका वडाच्या झाडाला टेकून उभा आहे आणि ते वडाचं झाड शोक करत असल्याचं दिसून येत आहे. एका चर्चमध्ये हिंदू ब्राह्मण पुजाऱ्याचा पूर्णाकृती पुतळा असणारं हे जगातलं एकमेव चर्च आहे. साहजिकच तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे सगळं कशामुळं आणि का? हम्म, तर चर्चमधल्या ब्राह्मण पुजाऱ्याची गोष्ट समजून घेण्यासाठी तुम्हाला जोनाथन डंकन नावाचा माणूस माहिती हवा. जोनाथन डंकन हा मुंबईचा गव्हर्नर होता. इसवी सन सतराशे पंच्याण्णव ते अठराशे अकरा या काळात तो मुंबईचा गव्हर्नर राहिला. मुंबईचा सर्वाधिक काळासाठी म्हणजे सोळा वर्ष तो गव्हर्नर होता. अठराशे अकरा साली त्याचा मृत्यू झाला, नाहीतर तो अजून काही काळ गव्हर्नर राहिला असता असं सांगितलं जातं. जोनाथन डंकन भारतात आला ते साल होतं सतराशे बहात्तर. वयाच्या सोळाव्या वर्षी तो भारतात आला आणि वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी तो गेला. तो भारतात असतानाच गेला. इतक्या काळात तो इंग्लंडला कधीच गेला नाही. सोळाव्या वर्षी त्यानं इंग्लंड सोडलं ते कायमचं. या काळात काय झालं तर सोळाव्या वर्षी कोलकात्याला आल्यानंतर तो ईस्ट इंडिया कंपनीत छोट्या पदावर काम करू लागला. सतराशे अठ्ठ्याऐंशी या आठ वर्षामध्ये तो हलक्या दर्जाचं काम करत राहिला. त्यानंतरच्या काळात तो तत्कालीन व्हॉइसरॉय कॉर्नवॉलिसच्या नजरेमध्ये आला. कॉर्नवॉलिसनं त्याचा प्रामाणिकपणा पाहून त्याला बनारसचा रेसिडेंट केलं. रेसिडेंट हा त्या भागाचा प्रमुख असायचा. त्याला तिथले कर गोळा करण्यापासून ते युद्ध करण्यापर्यंतचे अधिकार असायचे. पण या माणसानं बनारसच्या विकासाचा अध्याय सुरू केला. जोनाथन डंकननं. त्याला समजलं की इथं असणाऱ्या राजकुमार जातीमध्ये स्त्री भ्रूण हत्या करण्याची अमानवीय प्रथा आहे आणि त्या काळात या जमातीची लोकसंख्या चार हजारच्या आसपास होती, पण मुलींचं प्रमाण नगण्य होतं. डंकननं कंबर कसली. या प्रथेमागच्या कारणांचा शोध घेतल्यानंतर त्याला कळालं की हुंडा प्रथेमुळं स्त्री भ्रूण हत्या करण्यात येते. तो या हत्या बंद करण्याच्या मागं लागला आणि त्यासाठी कायदा आणण्याची शिफारस त्यानं कॉर्नवॉलिसला पत्र लिहून केली.
याच डंकननं बनारसमध्ये संस्कृत विद्यापीठ उभं केलं. सतराशे एक्क्याण्णवमध्ये त्यानं यासंबंधीचा प्रस्ताव कॉर्नवॉलिसला दिला. त्याच्या संमतीनंतर संस्कृत विद्यापीठ बनारसमध्ये उभं करण्यात आलं. या विद्यापीठातून वेद, वेदांत, पुराण, आयुर्वेद, साहित्य, ज्योतिषशास्त्र, धर्मशास्त्र, न्याय अशा विषयांबाबत शिक्षण द्यायला सुरुवात करण्यात आली. त्याच्या या योगदानाची साक्ष देणारा शिलालेख आजही बनारसच्या संस्कृत विद्यापीठामध्ये आहे. जोनाथन डंकनच्या कामावर खुश होऊन त्याला मुंबईचा गव्हर्नर करण्यात आलं. मुंबई प्रांतात आजच्या कर्नाटकापासून ते गुजरातपर्यंतचा भाग येत होता. या सर्व भागाचा मुख्य कारभार डंकनच्या हाती आला. मुंबईचा गव्हर्नर असताना गुजरातच्या पोरबंदर, बडोदा या भागातल्या स्त्री भ्रूणहत्येबाबत त्याला माहिती मिळाली. याचा मागोवा घेत तो बडोद्याला पोचला. त्याला समजलं की जडेजा समाजामध्ये मुलगी जन्माला आली की नवजात मुलीला नदीकाठी घेऊन जातात, तिथे एक खड्डा खोदून तो खड्डा दुधानं भरण्यात येतो आणि याच खड्ड्यात लहान मुलीला बुडवून मारण्याची अमानुष प्रथा आहे. या अमानवीय प्रथेच्या विरोधात त्यानं प्रयत्न सुरू ठेवले. त्यानं जडेजा समाजाबरोबर बोलणी करून तुम्ही ही प्रथा बंद केल्यानंतर कंपनी तुम्हाला काही खास अधिकार देईल असं सांगितलं आणि त्याची बोलणी कामी आली. त्यानंतरच्या काळात जडेजा समाजातून ही प्रथा नष्ट व्हायला मदत झाली. स्त्री भ्रूणहत्येसाठी लढणाऱ्या या डंकनचा मृत्यू अठराशे अकरा साली झाला. आत्ता आपण ज्या चर्चचा उल्लेख केला सुरुवातीला, त्या चर्चमध्ये त्याचं पार्थिव पुरण्यात आलं आणि त्याच्या गौरवार्थ त्याच्या मृत्यूचा शोक करणारं शिल्प या चर्चमध्ये कोरण्यात आलं. संस्कृत विद्यापीठाची स्थापना करणाऱ्या डंकनच्या मृत्यूचा शोक ब्राह्मण पुजाऱ्यांना आणि समाजाला झाल्याचं या शिल्पातून साकारण्यात आलं. त्यामुळं मुंबईच्या फोर्टमध्ये असलेल्या सेंट थॉमस कॅथेड्रल अँग्लियन या चर्चमध्ये हिंदू ब्राह्मण पुजाऱ्याचा पूर्णाकृती पुतळा असणारं हे जगातलं एकमेव चर्च आहे. या माहितीचे लेखक अनामिक, सौजन्य Gopal Vasant Sardeshmukh. Mobile number eight zero nine seven six zero nine six two six. वाचन दत्ता सरदेशमुख.